नाशिकमधून बातमी आहे. नाशिकमधल्या योग शिक्षक प्रज्ञा पाटील यांनी रविवारी सलग 57 तास 2 मिनिटं योग करत लॉंगेस्ट Yoga मॅरेथॉन फिमेल या प्रवर्गामध्ये विश्वविक्रम केलेला आहे. आता सर्वाधिक 100 तास एक सलग Yoga करण्याच्या विक्रमाकडे प्रज्ञा पाटील यांची वाटचाल सुरू आहे. इगतपुरीमधल्या एका रिसॉर्टमध्ये 16 जूनला पहाटे 4:30 वाजल्यापासून पाटील यांनी योगाला सुरुवात केली. काल दुपारी 1 वाजून 33 मिनिटांनी त्यांनी तामिळनाडूच्या KP रचना यांचा सलग 57 तास 2 मिनिटं योग करण्याचा विक्रम मोडीत काढला. यानंतरही प्रज्ञा पाटील यांनी आपला योग सुरू ठेवलेला असून उद्या सकाळी 8:30 वाजेपर्यंत सलग योग करण्याचा निश्चय त्यांनी केलेला आहे. तसं झाल्यास प्रज्ञा पाटील यांचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड Record मध्ये नोंदवलं जाणार आहे.
दिनचर्या म्हटलं तर 4:30 वाजेपासूनच माझं सुरू होतं. 4:30 ते 8:30 पर्यंत माझी प्रॅक्टिस असते, जवळजवळ नॉनस्टॉप 4 तास. नंतर मग थोडंसं घरातली कामं असतात ते पण करायला लागतं, कारण घराकडे दुर्लक्ष करता येत नाही. त्याच्यानंतर पुन्हा माझी प्रॅक्टिस असते 12:30 वाजता. आता सपोज पहिल्या 4 तासामध्ये मी सर्वांगासन केलेलं आहे, उत्तानपाद केलेला आहे, तर दुसऱ्या 4 तासामध्ये मी मरकटासन करू शकते किंवा दुसरं कुठलं पण आसन करू शकते. वज्रासन केले तर नंतर पद्मासन करू शकते. असं चेंजेस होते.